नमस्कार, आपण पाहतोय सिंहरास. तर त्याच्यातलं शेवटचं नक्षत्र आपण आज बघणार आहोत. तर कुठलं येते बरं? तर उत्तरा फाल्गुनी. उत्तरा फाल्गुनीचं पूर्ण नक्षत्र याच्यात येत नाही सिंह राशीमध्ये, त्यातलं पहिलं चरण याच्यामध्ये येतं. आणि उत्तरा फाल्गुनीचा स्वामी आहे रवी आणि सिंहाचा स्वामी आहे तोही रवीच. त्यामुळे ह्या दोन दोन रवी एकत्र आल्यामुळे ह्या व्यक्तींना मताला अतिशय ठाम असतात, खूप स्वाभिमानी. म्हणजे जे सिंह राशीचे जे गुण आहेत ना ते खूप प्रॉमिनंटली ह्या नक्षत्रामध्ये दिसून येतात. या व्यक्तींचे निर्णय असतात ना ते कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही वेळी, कोणत्याही कारणामुळे बदलणारे नसतात. मतं अतिशय ठाम असतात या लोकांची. त्याचबरोबर ना थोडं ह्यांचं डॉमिनेटिंग नेचर असतं. उत्तर फाल्गुनीच्या पहिल्या चरणामध्ये जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या कर्तबगार असतात. म्हणजे स्वकर्तृत्वावर मोठं होणं हा जो काही सिंह राशीचा गुण आहे ना तो यांच्यामध्ये पण उठून येतो. त्याचबरोबर ना ही लोकं खूप शांत असतात, फारशी चिडताना दिसत नाही. पण क्वचित प्रसंगी जर तुम्ही मर्मावर ह्यांच्या बोट ठेवलं ना तर मात्र खूप संताप येतो ह्या लोकांना. ही लोकं उदार असतात. उदार म्हणजे जरा जास्तीच उदारपणा असतो. म्हणजे आपण पूर्वी बघायचो ना ते राजे असायचे, ते असे खुश झाले की असे गळ्यातली माळ वगैरे काढून द्यायचे, इतक्या पटीचे उदार असतात. उत्तरा फाल्गुनीच्या प्रथम चरणामध्ये जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्यांना एकटं राहायला खूप आवडतं. आणि चुकून जर असे मिसळले ना तर ते त्यांच्या स्टँडर्ड वगैरे, आपण म्हणतो ना एका हाय लेवलची लोकं वगैरे असतात, त्यांच्या स्टँडर्ड जे असेल ना त्या स्टँडर्डच्या लोकांमध्येच मिसळायला यांना आवडतं. त्यांच्यामध्ये एक दुर्गुण पण आहे, म्हणजे असे जेव्हा मिसळतात वगैरे ना चार चौघांमध्ये तेव्हा खूप बढाई मारतात. बढाईखोरपणा खूप यांच्या दिसून येतो. म्हणजे अगदी थोडेसे काही पैसे भिकाऱ्याला दिले ना तर आव तर मात्र असा असतो ना की जसं काय सगळी इस्टेटच लिहून दिली. म्हणजे हा एक जरा दुर्गुण ह्या लोकांच्यामध्ये दिसून येतो. उत्तरा फाल्गुनीच्या प्रथम चरणात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या कायम अधिकार पदावरच असतात, कारण यांची महत्वाकांक्षा खूप मोठी असते. म्हणजे कुठल्याही जे पद असतं ना त्याच्यापेक्षा वरच्या पदावर जाणं ही यांची महत्वाकांक्षा असते आणि त्यांना कायम त्यात यश मिळतं. यांना ना उपभोग सगळ्या प्रकारचे आवडतात आणि त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते दुसऱ्याच्या जीवावर कधीही मजा मारत नाहीत. जे काय उपभोग, जो काय आनंद असेल ना ते स्वतःच्या जीवावर मिळवतात आणि ते उपभोग स्वतः घेतात. उत्तरा फाल्गुनीच्या या प्रथम चरणात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या स्वावलंबी असतात. स्वतःची सर्व कामं म्हणजे जेवढी शक्य आहे तेवढी कामं ही स्वतःच करतात.
त्याचबरोबर ह्या व्यक्ती आहेत ना, या अतिशय व्यवहार कुशल असतात. आता व्यवहार कुशल म्हणजे काय, दररोजचं रुटीन नीट चालवणं किंवा व्यवसाय नीट चालवणं असं नसतं प्रत्येक वेळी. तर जे समाजाबरोबर राहण्यासाठी जे व्यवहार सांभाळणं असतं ना, हे या लोकांना अतिशय उत्तम जमतं. म्हणजे अगदी साधी गोष्ट असते की कोणाच्या घरी गेलं ना तर काहीतरी घेऊन जाणं हातामध्ये, म्हणजे भेटवस्तू म्हणा, काहीतरी खाणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना ते सगळं ह्या लोकं पाळतात. म्हणजे घरात लहान मूल असेल ना तर त्याला जे आवडेल ती नेतील, घरात म्हातारे व्यक्ती असेल तर त्याला आवडणारं नेतील, कोणीच नसेल म्हणजे आपल्या समवयस्कर जर कोणी असेल तर त्याला काय आवडेल ती गिफ्ट नेतील. रस्त्यामध्ये जर एखादं लहान मूल ह्यांना क्रॉस झालं ना तरी काय खिशात असतील ते चॉकलेट हे काढून देतात. म्हणजे ते त्या दृष्टीने सावध असतात आणि अतिशय व्यवहार कुशल लोक असतात. त्याचबरोबर हे लोक कुठे जेवायला वगैरे गेले ना तर त्या गृहलक्ष्मीचं कौतुक करणं हे कधीही विसरणार नाही. उत्तर फाल्गुनीच्या प्रथम चरणावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, ते जी गोष्ट हातात घेतील ना ते काम अतिशय यशस्वीरित्या करतात. म्हणजे व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, इव्हन त्यांना संसार करणारी जर स्त्री असेल ना, म्हणजे नोकरी करत संसार करत असेल तर दोन्ही नेटकं ते करतेच, पण जर संसार नुसता जरी करत असेल ना तरी ते इतके अप्रतिम पद्धतीने करते ना की आला गेला प्रत्येक गोष्ट ना, अरे काय सुंदर घर ठेवले ग तिने, काय सुंदर सुंदर म्हणजे बाग सुंदर, घरात ते जे काय असेल ना ते अतिशय नीटनेटकेपणे सांभाळणं ही ह्या लोकांचं खूप वैशिष्ट्य आहे. स्त्री असू दे किंवा पुरुष, या लोकांना ना समाजकार्याची खूप आवड असते. म्हणजे इतर लोकांना मदत करणं ना हे यांना आवडतंच, म्हणजे याच्यासाठी त्यांना वेगळे काही एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा आणि सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. Thank you.